शहापूर पोलिसांनी तंबाखूजन्य पदार्थाची विक्री वाहतूक करणाऱ्या बाळू तुकाराम भोसले वय तेहतीस, राहणार जुना चंदूर रोड याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून चार लाख पन्नास हजार तीनशे सत्तावन्न रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. राज्यात गुटखा आणि तंबाखूजन्य पदार्थाची बंदी आहे. मात्र नवनवीन शक्कल लावून छुप्या मार्गाने प्रतिबंधित तंबाखूची अवैधरित्या वाहतूक होत असते. अशा छुप्या अवैध व्यवसायावर पोलिसांकडून बारीक नजर ठेवली जाते. अशाच एका छुप्या अवैध व्यवसायावर कारवाईचा शहापूर पोलिसांनी भांडाफोड केला आहे. राज्यात प्रतिबंधित असलेला गुटखा पोलीस पथकाने पकडला आहे. यात गुटखा वाहतूक करणारे वाहन पकडून त्यामध्ये दोन लाख तीस हजार तीनशे सत्तावन्न रुपये किमतीच्या वेगवेगळ्या कंपनीचा पान मसाला, सुगंधी तंबाखू, त्याचबरोबर दोन लाख वीस हजार रुपये सुझुकी कंपनीची अल्टो कार असा एकूण चार लाख पन्नास हजार तीनशे सत्तावन्न रुपयाच्या गुटख्यासह मुद्देमाल जप्त करण्यात आला. या कारवाईत बाळू भोसले याला अटक करण्यात आली आहे. पोलिसांना गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली. मिळालेली माहिती अशी की शहापूर गावच्या हद्दीत बी जे पी मार्केट ते दत्तनगर शहापूर असे जाणाऱ्या रोडवर दत्तनगर शिवरत्न चौकात रोडवर बाळू तुकाराम भोसले वय तेहतीस वर्ष, राहणार जुना चंदूर रोड, दुर्गा माता मंदिरजवळ इचलकरंजी हातकणंगले हा एम एच बारा डी एस चौसष्ट तेवीस या अल्टो कारमध्ये दोन लाख तीस हजार तीनशे छप्पन रुपये किमतीच्या वर्णनाचा सुगंधित तंबाखू व सुगंधित सुपारी असे मुद्देमाल घेऊन सदर गुटखा, पान मसाला, सुगंधित तंबाखू व सुगंधित सुपारी इत्यादींच्या सेवनाने मानवी आरोग्यावर घातक परिणाम होत असल्याचे माहीत असताना देखील आपले कब्जात बाळगून त्याची विक्री करण्याकरिता घेऊन जात असताना मिळून आलेला आहे. सदर कारवाई शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार अविनाश मुंगसे, आसिफ कलायगार, रोहित ढवळे, अर्जुन फातले, शशिकांत ढोणे यांनी केली. तर अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक दरेकर करत आहेत. आमचे प्रतिनिधी सह पाहत रहा N fifty one news.